नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत सर्व विधानसभा मतदारसंघातील उमेदवारांनी आपला निवडणूक खर्च निवडणूक आयोगाकडे सादर केला. यामध्ये सर्वात कमी 16,08,000 इतका खर्च करून चंदगड विधानसभा मतदारसंघातून शिवाजीराव पाटील हे निवडून आलेत. सर्वाधिक म्हणजे 32,11,000 इतका खर्च करून करवीर विधानसभा मतदारसंघातून चंद्रदीप नरके विजयी झालेत. विधानसभा निवडणुकीतील उमेदवारांना खर्चाचा तपशील सादर करणं बंधनकारक असतं. विधानसभा निवडणुकीसाठी निवडणूक आयोगानं उमेदवारांकरता खर्चाची मर्यादा 40 लाख इतकी ठेवलेली आहे. यापूर्वी खर्चाची मर्यादा 28 लाख इतकी होती. या निवडणुकीत 12 लाखांनी त्यामध्ये वाढ करण्यात आली. यासाठी निवडणूक आयोगानं निवडणूक काळात घालण्यात येणाऱ्या जेवणाचे दर, वाहनाचे दर देखील निश्चित केले आहेत. निवडणूक निकालानंतर 2 दिवसात बहुतांशी सर्व उमेदवारांनी आपले खर्च सादर केले होते. उमेदवारांनी सादर केलेल्या खर्चाची निवडणूक आयोगाच्या वतीनं तपासणी केली जाते. यामध्ये बहुतांशी प्रमुख उमेदवारांच्या रकमेत वाढ केली आहे. वाढीव रक्कम उमेदवारांना सांगितली जाते व त्याला उमेदवारांकडून मान्यता घेतली जाते. त्यानंतर खर्चाचा अंतिम आकडा निश्चित करून तो निवडणूक निरीक्षकांना सादर केला जातो. कोल्हापूर जिल्ह्यातील उमेदवारांचा खर्च नुकताच निरीक्षकांकडे सादर करण्यात आला. यामध्ये प्रतिस्पर्धी उमेदवारांपेक्षा कमी खर्च करूनही चंदगड विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार शिवाजीराव पाटील हे मोठ्या मताधिक्याने विजयी झालेत. त्यांच्या निकटच्या प्रतिस्पर्धी डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांनी 20,10,890 इतका खर्च निवडणूक आयोगाला सादर केला आहे.